नमस्कार, आपणा सर्वांना पुनरुत्थानाच्या ईस्टरच्या शुभेच्छा. आज पुनरुत्थानाचा रविवार. आजचा दिवस ख्रिस्ती समूहासाठी अतिशय महत्वाचा, अतिशय आनंदाचा, जल्लोषाचा असा सोहळा आहे. आज प्रभू येशूने मृत्यूवर विजय मिळवलेला आहे. जीवनाने मृत्यूवर, प्रकाशाने अंधकारावर, आशेने निराशेवर आणि सत्याने असत्यावर विजय मिळवलेला आहे. आणि हा आपल्या जीवनाला आशा देणारा, आपल्याला उल्हास देणारा, आपल्याला नवीन उमंग देणारा असा हा सोहळा आहे. जी व्यक्ती परमेश्वरावर आणि प्रभू येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवते ती कधीही निराश होऊ शकत नाही, ती कधीही आपला धीर ख- ख- खचून जाऊ शकत नाही. तर सदैव आपल्याला पुनरुत्थानावर विश्वास ठेवून पुढे जायचं आहे आणि देवावर विश्वास ठेवून आपलं जीवन अशा प्रकारे जगायचं आहे की आपण सदैव सकारात्मक आणि आशावादी राहावे. हीच आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.